नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर आज मी अंड्याची वेगळी रेसिपी बनवते आहे. रोज आपण anda masala किंवा अंड्याची भुर्जी असं बनवत असतो, तर ही वेगळी रेसिपी आहे. वेगळी म्हणते यासाठी की त्यामध्ये मी ओला वाटाणा वापरणार आहे आणि त्याचा कुरमा बनवणार आहे. खायला तर इतकी भारी लागते ना, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्यासाठी व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी सात अंडी उकडून घेतली आहेत आणि दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले आहेत. आता बाकीचं काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे वाटीभर, तर त्याला आता चांगलं भाजून घ्यायचं. तर इकडे तवा ठेवलाय, थोडंसं एक चमचा तेल टाकूया आणि हे ओलं खोबरं आहे याला चांगलं भाजून घ्यायचं लाल होईपर्यंत. तर हे खोबरं ओलं असंच भाजून घ्यायचं, त्यामध्ये कांदा लसूण वगैरे काही घालायचं नाही, नुसतंच खोबरं हे चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. रंग बदलला पाहिजे त्याचा. हे बघा, याचा आता रंग बदललाय आणि चांगलं खरपूस भाजलंय, असं भाजून घ्यायचं. तर आता गॅस बंद करते. आणि खोबरं आणि भाजण्यासाठी असं लोखंडी तवा किंवा लोखंडी कढई वापरायची, त्याच्यामध्ये चांगलं भाजलं जातं आणि ते चिकटत नाही. तर हे बघा, एवढा लाल कलर आला पाहिजे, एवढं खोबरं भाजून घ्यायचं. आता त्यामध्ये घालण्यासाठी मी हा खडा मसाला घेतलाय, त्यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी घेतली आहे, एक चमचा धने, एक अर्धा चमचा जिरं, सहा ते सात काळी मिरी, दोन ते तीन इंच दालचिनीचे तुकडे, आलं एक इंच, लवंग तीन घेतली आहे आणि हिरवी वेलची चार घेतली आहे आणि लसूण दहा बारा पाकळ्या. एवढं साहित्य आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. थोडं मिक्सरला बारीक करून झालं की थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे आपल्याला एकदम बारीक वाटायचं आहे. तर हा मसाला वाटून झालाय, हे बघा एकदम मी बारीक वाटून घेतलंय. आता यामध्ये काढून घेऊया. आता हे खोबरं त्यामध्ये बारीक करून घेऊया. थोडंसं पाणी घालते म्हणजे ते बारीक वाटलं जाईल.
खोबरं सुद्धा बारीक करून झालंय. आता हे सगळं काढून घेऊया या वाटीमध्ये. तर दोन्ही वाटण तयार करून झाली आहे. आता काय करायचं, जी अंडी आपण उकडून घेतली आहे त्यांना थोडं फ्राय करून घ्यायचं. तर इथे आता एक कढई ठेवली आहे, कढई म्हणजे फ्राय पॅन ठेवलाय. तर यामध्ये घालूया तेल. दोन चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झालंय तर थोडीशी हळद टाकूया त्यामध्ये आणि पाव चमचा मसाला. गॅस मीडियम ठेवलाय, नाहीतर मसाला करपू शकतो. तेल तापलंय आणि आता त्यामध्ये घालूया ही अंडी. आणि अंडी चांगली फ्राय करून घ्यायची, म्हणजे काय होतं खाताना ती चांगली लागतात. तर अंडी फ्राय झाली आहेत बघा, आता यांना काढून घेते. तेल थोडं आहे तर अजून मी थोडं दोन चमचे तेल घालते त्यामध्ये. तेल तापलंय, आता त्यामध्ये घालूया कांदा. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा चांगला फ्राय झालाय. आता त्यामध्ये हा जो आपण मसाला वाटून घेतलाय, दालचीन लवंग, तो घालून घ्यायचा. वास इतका घमघमाट सुटलाय ना, तर काय विचारू नका. मसाला परतून झालाय. आता त्यामध्ये हे खोबरं परतून घेऊया. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. इकडे मी अर्धी वाटी दही घेतलंय, त्याला असं चांगलं फेटून घ्यायचं. खोबरं घालून झालंय, थोडं मी परतून घेतलंय खोबऱ्याला. आता त्यामध्ये घालूया हळद. तर अर्धा चमचा हळद, दोन चमचे मसाला. हे चांगलं परतून घ्यायचं. सर्व साहित्य परतून झालंय. आता त्यामध्ये घालूया दही. तर दही चांगलं फेटून घ्यायचं. दह्यामुळे जरा चव वाढते आणि वेगळी चव छान लागते. तर हे सर्व साहित्य आता चांगलं मिक्स करायचं. याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे मी वाटाणे उकडून घेतले, त्याच पाण्यामध्ये एक वाटी पाणी घातलंय आणि अजून एक वाटी पाणी घालून चांगलं हे उकळून घ्यायचं पाणी.
तर हे बघा, याला तेल सुटलंय, म्हणजे आपला मसाला बऱ्यापैकी तयार झालेला आहे. आता त्यामध्ये घालूया हे वाफवून घेतलेले वाटाणे. हे मी उकडून घेतले आहेत. हे बघा, चवीला मीठ. आणि इकडे मी हे पाणी उकळायला ठेवलंय. पाणी चांगलं उकळलंय. तर उकळलेलं पाणी यामध्ये घातलंय. त्यामध्ये जी अंडी आपण उकडून तळून ठेवली आहे ती घालायची, पण त्याआधी अंड्यांना थोडंसं चीर द्यायचा, म्हणजे काय होतं, अंड्यांमध्ये मसाला चांगला मुरला जातो. तर आता त्यामध्ये हे एक एक अंड करून सोडूया. बघा किती मस्त रंग आलाय, लय भारी दिसतोय. तर आता ही अंडी घातल्यानंतर आता त्यावर झाकण ठेवून फक्त पाच मिनिटं वाफ काढून घेऊया, कारण सर्व साहित्य चांगलं शिजलेलंच आहे. मसाला जो आपण तयार केला आहे तो अंड्यांमध्ये जरा चांगला मुरू दे, म्हणजे पाच मिनिटांमध्ये तो चांगला मुरला जाईल. तर बघा पाच मिनिटं झाली आहेत आणि आपला मस्त कुरमा तयार झालाय. तर ही बघा ग्रेव्ही कशी मस्त झाली आहे. तर बघा टेस्टी असा अंडा कुरमा तयार झाला आहे. तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल, एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.